2 मे 1665 दाऊद खान कोंढाण्याच्या दिशेने. 2 मे 1665 रोजी दाऊद खान कोंढाण्याच्या दिशेने निघाला. सुरुवातीला दाऊद खानाने राजगडाला मोर्चे लावले होते, परंतु मराठ्यांच्या प्रचंड माऱ्यापुढे त्याचा टिकाव लागेना आणि त्या मराठा रेट्यासमोर त्याचे काहीही न चालल्यामुळे त्याने राजगडावरून काढता पाय घेतला आणि तिथून 2 कोस मागे गुंजन खोऱ्यात त्याने आपला मुक्काम हलवला आणि तिथं एक दिवस विश्रांती घेऊन आजच्याच दिवशी खेड शिवापूरच्या दिशेने नासधूस करत कोंढाण्याच्या दिशेने तो सरकला.